Hi everyone, welcome to the my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मी पोहेंपासून सुंदर असा नाश्ता तयार करणार आहे. तर मी हे तांदूळ एकदम राशनचे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही तेही घेऊ शकता. पण या या तांदूळांपासून पण खूप छान असं बन बनतात. ते तांदूळ घेतलेले आहेत तेवढेच मी पोहे घेतलेले आहे, सारखं प्रमाण घेतलेलं आहे. मी हे तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेले होते, सात ते आठ तास भिजवायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर तुम्ही ते तांदळाचं पीठ पण वापरू शकतात, म्हणजे इन्स्टंट आणि लगेच होईल. मी इथे तांदूळ रात्रभर भिजवून घेतले होते, पण पोहेंना मी इथे भिजवलेलं नाही, कारण आपण पोहेंना भिजवायची काही गरजच पडत नाही, म्हणून उगाचच रेसिपी वाढवण्यासाठी काहीच मी केलेलं नाही आहे. तर मी ते एक वाटी पोहे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यामध्ये, कारण आपण दळताना याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत म्हणून पोहे आपोआपच भिजतात. नंतर याच्यामध्ये मी मिरची टाकून घेतलेली आहे, लसूण टाकून घेतलेलं आहे, थोडंसं आलं पण टाकलेलं होतं मी. नंतर आपण भिजवून घेतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत, चवीपुरतं मीठ आणि इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ते लिंबू पण वापरू शकता, लिंबाचा रस तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण टाकल्यावरती नक्कीच छान लागते. थोडं थोडं पाणी टाकून याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायचं, एकदम बारीक दळायचं आहे. एक दोन टक्के थोडंसं कुरकुरीत राहिलं तर चालेल, पण शक्य होईल तेवढं बारीक दळायचं आहे. हे बघा, मी ते छान असं दळून घेतलेलं आहे. फक्त एकच टक्का असं मी थोडा तांदळाचा दाणा ठेवलेला आहे, कारण जेव्हा तो आपण रेसिपी करतो ना, जेव्हा दाताखाली तो येतो ना, दाता जसं जाड मोठावाला, त्याची चवच वेगळी असते. नंतर आपल्याकडे स्टीम करण्यासाठी सर्वांकडे हे भांडे अवेलेबल असतात. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही ताटाला किंवा अशा मोठ्या प्लेटला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे ह्या दोन डिश होत्या स्टीम करण्यासाठी, मी त्याला तेल लावून घेतलेलं आहे. स्टीम करण्याच्या कढाईमध्ये मी एक मोठा ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल लावलेली डिश सेट करून घ्यायची आहे. नंतर आपण हे पीठ जे मिक्सरमध्ये टाकलं होतं त्याला पंधरा मिनटं साईडला झाकून ठेवून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे त्याची चव अजूनच खूप छान लागते. नंतर मी इथे एक अर्धी मी पाऊच मी लिंबू इनो सोडा घेतलेला होता, याच्यामध्ये लेमन फ्लेवर घेतलेला होता. तुम्हाला जो भेटेल तुम्ही ते घेऊ शकता. आणि मी ते अर्धा टाकलेला आहे, पूर्ण नाही टाकायचं आहे, नाहीतर पीठ जास्तच फुलतं. आणि वरून परत अर्धा कप पाणी टाकून हे पीठ स्पूनने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ होणार नाही, फक्त याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. नंतर आपण तयार करून घेतलेलं पीठ आपण स्टीम करायला त्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. मी हे पीठ आधी खालच्या डिशमध्ये टाकून घेतलं, परत त्याच्यावरती दुसरी प्लेट ठेवून परत दुसऱ्या डिशमध्येही टाकून ठेवलं आणि याला मी वीस मिनटं मीडियम गॅसवरती त्याला छान असं स्टीम करून घेतलं. आणि वरची जी प्लेट होती, जे बॅटर टाकलेलं होतं त्याच्यावरती मी थोडासा असा वरून लाल मसाला किंवा काश्मीरी लाल मिर्च थोडीशी चिमूटभर मी अशी टाकलेली होती. खालची प्लेट मला लहान मुलांसाठी आणि वरची मोठ्यांसाठी केली होती, कारण लहान मुलं तिखट खात नाही. वरून वरून असा मी मसाला टाकून घेतला होता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये असं वरून कोथिंबीरही टाकू शकतात. चवीला खूप छान लागतो हा पदार्थ. वीस मिनटं झाल्यानंतर मी पूर्णपणे असं थंड करून घेतलेलं होतं आणि हे बघा वीस मिनटानंतर आता तुम्ही कोणती कढाई किंवा तुम्ही कोण काय वापरताय स्टीम करायला हे त्याच्यावर पण डिपेंड असतं. काही काही भांड्यांमध्ये लवकर होतं. तर हे बघा वीस मिनटानंतर थंड झाल्यानंतर मी हे पूर्ण काढून घेतलं आणि चेक करून बघितलं, चाकूने पूर्णपणे शिजलं होतं आणि एकदम नरम आणि त्याचा वास पण घरघरामध्ये एकदम सुंदर असा वास येत होता. नंतर मी या प्लेटला चाकूने असं कापून घेतलं. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये असं कापून घ्यायचं आहे. मी मसालावाल्या आयताकार आणि नंतरचे मी असे ट्रँगल शेपमध्ये कापून घेतले होते. हे पूर्णपणे थंड झाल्यावरच कापायचं आहे, नाही तर गरम गरम खूप ते तुटतात आणि त्याचा शेप खूप बिघडतो. बॅटर टाकायच्या आधी आपण तेल लावतो ना, ते पूर्णपणे डिशला एकदम व्यवस्थित लावलं की एकदम इझिली अशा त्याच्या वड्या निघतात. हे बघा अजिबात चिपकलेले नाही आहेत. मी दोघं प्लेटच्या वड्या सर्व काढल्या, अजिबात चिपकल्या नाही, एकदम व्यवस्थित निघाल्या. आणि मसाला न टाकता ती प्लेट बनवली होती, ती पण छान अशी त्याच्या वड्या निघाल्या, अजिबात चिपकल्या नव्हत्या खाली. हे बघा इझी निघतात, एकदम नरम आणि एकदम स्पंज असे झालेले आहेत. हे बघा सर्व हे काढून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलेला आहे आणि पॅन किंवा कढाईमध्ये तेल असं पसरवून घ्यायचं आहे. आणि मी ते अर्धा मोठा चमचा असं मी याच्यामध्ये मोहरी टाकलेला आहे आणि तीळ टाकून घेतलेला आहे, कारण खूप तडतडत होते त्या. नंतर लगेच मी याच्यामध्ये तयार करून घेतलेल्या वड्या टाकून घेतलेल्या आहे. फिकट तिखट तुम्हाला ज्या टाकू वाटल्या त्या टाकून घ्यायचं आहे आणि तीळ आणि मोहरीमध्ये अशा छान अशा फ्राय करून घ्यायच्या, खायला खूपच टेस्टी लागतात. आवडेल त्या चटणीबरोबर सर्व करायचे. सॉस, चटणी कोण काही असो, मेयोनीज झाला का नाही. फक्त कमी साहित्यामध्ये आणि फक्त अर्धा चम्मच तेल टाकून अशा छान अशा वड्या तयार झालेल्या आहे. याच्यामध्ये अजिबात तेल लागलेलं नाही. जर डीप फ्राय करायचं असेल तर तुम्हाला तेही करू शकतात, पण डीप फ्राय केल्यामुळे जास्तच तेलकट होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.